अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकायला घेतला आहे तर तो शेवटपर्यंत ऐकून घ्या. तुमच्या इच्छा अपेक्षा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुमच्यासाठी सुखाने आनंदाने भरलेले जीवन संपूर्ण असो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. देव म्हणतात, आयुष्यात शहाणं होण्यासाठी कुणाची सतत मनधरणी करणे आवश्यक नाही, तर आपल्यातूनच ती निर्माण होते. अरे बाळा, कशाला घाबरतोस माझ्या लेकरा, मी तर तुझ्या सोबतच आहे. तू ज्या ठिकाणी जातोस येतोस त्या ठिकाणी काही अशी लोकं आहेत जी तुझ्यावर खूप काही दोषारोपण करतात, तुझ्या माघारी तुझ्याबद्दल खूप काही बोलतात, पण तू मात्र तिथे जाणे काही थांबवत नाहीस. मला माहीत आहे की काही गोष्टी तुझ्या विरोधात सुरू आहे, पण हार मानू नकोस. तू ज्या कार्याला हाती घेतले आहे ते कार्य नक्कीच पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला एका मोठ्या संधीच्याद्वारे प्रदान करत आहे. बाळा, तू योद्धा आहेस, तू लढायला तयार हो, कारण तुझ्या मागे तुझे स्वामी तुला पाठबळ करत आहेत. कोणतीही अशी शक्ती तुझ्या कार्यात अडथळा आणू शकत नाही, कारण तुझा देव समर्थ आहे. जर जीवनाच्या काही अशा गोष्टींपासून तुम्ही त्रासला आहात, काही असे दबाव आहेत ज्यामुळे तुम्ही आजपर्यंत काही गोष्टी करू शकला नाही, पण उद्या मात्र त्या करू शकणार नाही असा भाग नाही. बाळा, जेव्हा देव ठामपणे तुला सांगत आहे की तुझे भ्रम, भीती ही एक कहाणी आहे, त्या कहाणीत गुंतू नकोत, स्वतःला मोकळा कर, कारण मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या अस्वस्थ मनाला मी चांगले सुरळीत मार्गदर्शन देत आहे. जर त्या मार्गावर तू चालण्यासाठी तयार होशील तर तुझे जीवन पुढे धावत राहील. बाळा, विचार करणे थांबव आणि कृतीकडे लक्ष केंद्रित कर. ज्या गोष्टी तुझ्या विरोधात आहेत त्या सर्व काही गोष्टी मी संपवून टाकणार आहे. माझ्या आशीर्वादांवर संशय घेऊ नको आणि चिंता तर मुळीच करू नकोस, कारण देव जिथे येतो तिथे सर्व काही चिंता संपतात, थांबतात. कारण तुझे अश्रू मी पाहिले आहेत, त्यांना वाहू नकोस, कारण ते माझ्यासाठी अमूल्य आहे. बाळा, माझ्या लेकरा, मी तुझ्यावर भरघोस प्रेम करतो आणि तुझ्यासाठी काहीतरी तुझ्या जीवनाचे सोने करणारे संधी घेऊन आलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते आता तुला मिळणारच आहे. तुझ्या शंकांना दूर कर, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वादित करत आहे.
माझ्या लेकरा, मला माहीत आहे काही ठिकाणी तुम्ही हार मानून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहात, पण वारंवार ते विचार तुमचा पिच्छा करत आहेत, त्या गोष्टी तुमचा पिच्छा करत आहेत आणि काही लोक तुमच्या कार्यात खूप काही अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहे. ते लोक म्हणण्यापेक्षा तुमचे शत्रू आहेत. ते मित्र जरी बनून आले तरीही त्यांना तू ओळखू शकतोस. मला माहीत आहे की काही गोष्टी तुझ्या हाताबाहेर असतानाही तुला चमत्कारांचा आशीर्वाद हवा आहे. होय बाळा, तोच आशीर्वाद घेऊन आज तुझा देव तुझ्या पुढे आला आहे. तुझा फायदाच होणार आहे. ते सर्व काही कळेल जेव्हा घडेल. देव म्हणतात, तुझ्यासाठी मोठी संधी निर्माण केल्या जाणार आहे. तुम्ही ते गुपित ऐकत आहात. हा संदेश एक गुपित संदेश आहे जो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आयुष्यभर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तुमचे अश्रू विनाकारण अशा लोकांसाठी ढाळू देऊ नका, कारण ते अमूल्य आहेत. तू माझा हिरा आहेस, कारण तू एक दिवस चमकणार आहेस. बाळा, आता तुला ते सर्व काही घाव सहन करावे लागत आहे, कारण तुला हे माहीत आहे की जेव्हा सोनाराच्या हाती नुसतं खडा असतो, पण तो त्याला तयार करत असताना त्याचा हिरा बनू लागतो. त्याला खूप काही आकार देऊन तो एका सुंदर आकारात आणि अंगठीत तयार करून देतो. त्याचप्रमाणे तुझा अंगठीकार मी आहे, तुला घडवणारा मी आहे. मग तुझा विश्वास माझ्यावर असला पाहिजे. बाळा, घाबरू नकोस. तुझे अश्रू पुसून टाक, कारण पुढील काळात तुझे जीवन चमकणार आहे. जर तू चमकण्यासाठीच तयार झाला आहेस तर घाबरतो कशाला? कित्येक लोक तुझा विरोध करतील, तुझ्या कार्याला पाहून हसतीलसुद्धा, पण घाबरून जाऊ नको, पुढे चालत राहा. मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यात तू ते ठाम निश्चय केले आहेस आणि त्या मार्गावर चालण्यासाठी तू माझी अनुमती घेतली आहेस. बाळा, तेव्हाच मी तुझ्यासोबत आहे. तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. देवापासून दूर जाऊ नको. जर काही विषारी लोक तुझ्या आयुष्यात आहेत जे तुला पश्चाताप करा लावत आहेत किंवा तुझ्या मनात काही अशा गोष्टी घालत आहे की तू ते करू शकणार नाहीस, पण आज तुझा देव परमात्मा भगवंत आणि ब्रह्मांड नायक तुझ्यासमोर येऊन तुला सांगत आहे की जर तू तुझ्या रागावर नियंत्रण ठेवलं असेल तर ते सर्व काही घडेल. न कळत काही गोष्टी तुझ्या हातून घडतात, त्यामुळे पापे उत्पन्न होतात. घाबरू नको आणि रागावू तर मुळीच नकोस, कारण योग्य वेळेवर तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्याची इच्छा अपेक्षा तुम्हाला आहे.
मात्र ते लोक पश्चाताप करतील जे आज तुझ्या कार्यात विनाकारण आडकाठ्या घालत आहेत, तुझ्या कार्यात विनाकारण तुला दोषारोपण करत आहेत. माझ्या भक्तांच्या मनातील मी ते सर्व काही ओळखतो, कारण मी तुमचा ब्रह्मांड नायक आहे. आज तुम्ही जे काही मागत आहात ते उद्या तुमच्या घरी असेल, कारण ते सर्व काही आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आज जे काही मी गुपित तुला सांगत आहे ते तुझ्यासाठी मौल्यवान असू शकते. बाळा, घाबरून जाऊ नको, कारण तुझा देव त्रिकाल तुझ्या सोबत आहे. तुझी जबाबदारी तू पूर्णपणे पार पाडत आहेस. मला माहीत आहे की जबाबदारीत काही गोष्टी कठीण वाटू शकतात, पण अशक्य मात्र नाहीत. म्हणूनच अध्यात्मात पुढे ये, तुला ती शक्ती प्राप्त होईल. नामस्मरण कर आणि तुझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या माऊली नक्कीच पूर्ण करेल. बाळा, परमार्थ साधण्याचा देखील ते सर्व काही पुरेपूर प्रयत्न कर, कारण तुला यश नक्कीच मिळणार आहे. तुम्ही खूप काही अशा गरजा निर्माण करून वावरू नका, कारण कधीकधी त्या गरजांमुळे तुम्हाला खूप काही खाली पाहावे लागू शकते. मला माहीत आहे, गरजा तितक्याच ठेवा, कारण त्या तुमच्या पूर्ण केल्या जातील. देव म्हणतात, बाळा, अपेक्षा तितक्याच ठेव ज्या सर्व काही तुला मिळत आहेत. बाळा, कधी कधी काही गोष्टी उशिराने मिळतात, मग तुम्ही म्हणता की वेळ निघून गेली आहे, पण परमेश्वर कधीही वेळ निघून जाऊ देत नाही, तर योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत ते पाठवत असतात. फक्त तुम्ही इच्छा अपेक्षा करत असताना त्यासोबत ते कर्मही योग्य रीतीने करत चला, कारण तुम्हाला खूप काही गोड बोलणारे मिळतील, पण नुसतं गोड बोलून तुमचे कार्य होणार का? नाही ना. जे तुम्ही कर्म कराल त्याचेच फळ तुमच्यासाठी निरंतर येत असते. म्हणूनच तुमचे मन पवित्र आणि निर्मळ ठेवण्यासाठी देवाचे नित्यस्मरण करत राहा. कोण किती तुम्हाला खोल पाहतो, तुमच्या परिस्थितीचे किती हास्य करतो किंवा तुमच्या कार्याचे किती हास्य करतो यावर जाऊ नका, कारण तुमच्या कार्याला देवाचा आशीर्वाद प्राप्त आहे. ते कार्य निरंतरपणे पुढेच जात जाणार आहे, तर दुःखाचा प्रसंगच येणार नाही. तुमच्या मनातील भीती काढून टाका, कारण देव तुमच्या सोबत उभा आहे. जर तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्या असे तुम्हाला वाटत असेल तर वेळोवेळी एकच खूप काही मनात ठेवा. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, या माझ्या अभयवचनाला आठवा, कारण पुढील काही मिनिटे, काही तास तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. देव जिथे येतात तिथे काहीही दुरीत उरत नाही.
स्वामी संदेश ऐकत असताना मनात भीती बाळगू नका, कारण तुमचे अश्रू देवाने पाहिले आहे आणि म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. तुमच्या आयुष्यात जे काही घडत आहे ते देवापासून लपलेले नाही. तुम्ही देवाला प्रार्थना करा आणि तुमच्यासोबत ते चांगले घडावे यासाठी निरंतर प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. देवाजवळ त्या तुमच्या क्षमता वाढवण्यासाठी आशीर्वाद आहे. तुमचे घर सुखाने आनंदाने भरल्या जाईल जर तुम्ही हा संपूर्ण संदेश स्वीकार कराल. देव देवाचे आशीर्वाद तुम्हाला यातून देत आहेत. एखादा भक्त चुकतो ना, तेव्हा त्याला आम्ही माफही करतो आणि जर तो वारंवार चुका करत असेल तर त्याला त्या मार्गावर आणतो जो मार्ग त्याच्यासाठी नीट आहे. देवाचे आशीर्वाद हे तुमच्या भल्यासाठी आहे. जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर यश मिळणारच आहे. काही ठिकाणी क्षमा मागावी लागते तर ती मागून टाका, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या मनावरील ताणतणाव कमी झालेले पाहाल. कधीकधी पाप एवढे वाढून जाते की त्याची क्षमा मागून देखील पाप तुमच्यापासून दूर होत नाही. मग त्यावेळेस देवाचा धावा करा, प्रार्थना करा आणि देवाला मनापासून ती क्षमा मागण्याचा प्रयत्न करा. तुमची प्रार्थना ऐकून देवाला तुमची दया येईल आणि तो दयावान आहे. तुम्हाला हे माहीत आहे की देव कृपाळू आहे. जर तुमच्या वेदना संपवल्या जातील आणि तुमच्यावर आशीर्वाद येईल असे तुम्हाला वाटत आहे तर तेच घडेल आणि तुम्ही इच्छित कार्य पूर्ण करू शकाल. कधीही देव कठोरतेने वागत नाही, पण तुम्ही देखील तुमच्या चुका सावरायला हव्यात. तुम्ही निष्काळजीपणाने जगू नका, कारण ज्या ठिकाणी तुम्हाला सावध राहायची आवश्यकता आहे तिथे सावधता आवश्यकता आहे. कित्येक लोकांना ते नाते फसवतात जे त्यांचे जवळचे नाते असते, कारण एकमेव असते ते म्हणजे पैसा. पैशाच्याने खूप काही नाते दुरावतात. असे वाटते की सर्व काही संपले आहे आणि या जगात पैशाशिवाय काहीच दुसरं नाही आहे. पण देव मात्र सर्व काही पाहत आहे आणि तुमच्यासाठी तो मोठा न्याय होणार आहे. ज्यांनी तुमची प्रगती थांबवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यांनी तुमचे अधिकार हिसकावण्याचा प्रयत्न केला आहे आणि ज्यांनी तुमचे काही हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आहे ते लज्जावान होतील. त्यांना त्यांच्या कर्माचे फळ भोगावे लागेल, कारण देवाजवळ तो न्याय आहे आणि तो न्याय नक्कीच होईल. जर तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात तर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मला देवाचा न्याय हवा आहे. जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्ही देवाची प्रार्थना करा.
देवाला सांगा की हे देवा, मी चुकीचा नाही, माझ्यासाठी न्याय करा, मला ते हवे आहे, त्यासाठी मी तुमची प्रार्थना करतो आणि देव नक्कीच तुमचं ऐकतील याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. देवाच्या न्यायावर ज्याचा विश्वास आहे त्यांनी लिहा, माझा देवाच्या न्यायावर विश्वास आहे आणि तुम्ही काही काळातच तुमच्यासाठी न्याय येताना पाहाल. तो न्याय घडेल आणि तुम्ही चमत्कार पाहाल, तुम्ही चमत्कार अनुभवाल. देव दिव्य दृष्टीने तुमच्याकडे पाहत आहेत. जर तुम्ही हे देवाचे आशीर्वाद आणि देवाचे पाहणे स्वतःवर घेऊ इच्छिता तर आत्ताच होय देवाचे आशीर्वाद स्वीकार आहे असे कमेंट्समध्ये लिहा. तुमच्यासोबत चमत्कार नक्कीच घडू लागतील. तुम्हाला ज्या काही इच्छा अपेक्षा आहेत त्या पूर्ण होऊ लागतील. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली माझ्यासोबत न्याय करा असे देवाला प्रार्थनेत सांगा. नक्कीच न्याय होईल आणि तुम्ही उच्च स्तराचे जीवन जगू लागाल. ज्यांनी कोणी तुमच्याजवळून काही हिरावून घेण्याचा प्रयत्न केला आहे ते लज्जित होतील. त्यांचा देव त्या ठिकाणी अपमानास्पद हार करतील आणि तुमचा विजय निश्चित होईल. जर तुम्ही देवाचे प्रिय बाळ होऊ इच्छिता तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, मी देवाचा प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.